मराठ्यांच्या 96 कुळामध्ये बरीचशी कुळं इतकी प्राचीन आहेत, म्हणजे इतकी प्राचीन आहे असं म्हणण्याचं कारण की खूप प्राचीन काळापासून ती प्रसिद्ध आहेत. अगदी इसवी सनापूर्वीपर्यंत त्यांचा इतिहास जातो. तेव्हापासून ती आपल्या पराक्रमानं, शौर्यानं किंवा आपल्या कला संस्कृती अशा वेगवेगळ्या क्षेत्रातल्या योगदानामुळं अतिशय प्रसिद्ध आहेत. त्यामध्ये शिसोदे असतील, शिलाहार असतील, कदंब असतील, पल्लव असतील, निकुंभ असतील, परमार असतील, अशी बरीचशी प्राचीन कुळं ही मराठ्यांचे पूर्वजांचा वारसा सांगतात. आणि आत्ता सध्यासुद्धा त्यांचे वंशज आपल्याला महाराष्ट्रामध्ये किंवा आपल्या मराठ्यांच्या 96 कुळामध्ये पाहायला मिळतात. म्हणजे अगदी प्राचीन काळात ते मराठ्यांची 96 कुळं किंवा 96 कुळं ह्या नावानं जरी जास्त प्रसिद्ध नसली तरी ती आपापल्या कुळाच्या नामानुसार, आपापल्या वंशानुसार इतकी प्रसिद्ध होती. त्यांनी भारताच्या किंवा भारतीय उपखंडाच्या वेगवेगळ्या भागावर आपापली मोठमोठी साम्राज्य स्थापन केली होती. आपापल्या कलाक्षेत्रातल्या, त्यानंतर रणभूमीवरच्या किंवा संशोधन कार्यातल्या, वैज्ञानिकल्या, स्थापत्यशैली अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्यांचं इतकं मोठं योगदान आहे की आज त्यांचा इतिहास सुवर्णाक्षराने लिहिला गेलेला आपण पाहायला मिळतो आपल्याला, किंवा आपण त्याचा अभ्यास करत असतो. तर असंच एक कुळ आपला आज अभ्यासायचं आहे. मराठा 96 कुळामध्ये ते पालवे ह्या नावानं प्रसिद्ध आहे. तर सध्या पालवे हे आडनाव महाराष्ट्रामध्ये जास्त प्रसिद्ध असेल किंवा नसेल, आपल्याला जास्त ऐकायला नाही मिळालं, तर प्राचीन काळातले त्यांचे वंशज हे इतके प्रसिद्ध होते की भारतातला इतिहासाचा एकही अभ्यासक असा नसेल की त्याला ते नाव किंवा तो वंश माहीत नाही. तर ह्या पालवे कुळाचा प्राचीन काळातला जो मूळचा वंश सांगितला जातो तो पल्लव आहे. तर पल्लव कुळ कोणाला माहीत नाही अशी व्यक्ती, इतिहासाचे एक व्यक्ती भारतात तर शोधून सापडणार नाही. दक्षिण भारतामधला पल्लव हे एक महत्त्वाचा राजवंश होता. जवळपास 700 ते 800 वर्ष ह्या राजवंशानं दक्षिण भारताच्या वेगवेगळ्या भूभागावर, प्रदेशावर आपल्या सामर्थ्यानं, बलाढ्यतेनं राज्य केलेलं आहे. तर ह्याच कुळाविषयी आज आपण माहिती बघणार आहोत. तर यांचा वंश आहे ते सूर्यवंश सांगितला जातो. या पल्लवांचा किंवा सध्या मराठा पालवे म्हणतात त्यांचा वंश सूर्यवंश आहे. गोत्र त्यांचं भारद्वाज आहे आणि देव कळंब आहे, विजय शस्त्रखंड आहे. हे झाली त्यांच्या कुळाची एक थोडक्यात चिन्ह किंवा संकेत दर्शवणारी माहिती. पण जर यांची थोडी आणखी जास्त माहिती बघायला गेली तर दक्षिण भारतातल्या तामिळनाडू, आंध्र प्रदेश, ह्या सध्याच्या राज्यांच्या वेगवेगळ्या भूभागावर आणि त्याचबरोबर आणखी इतर प्रदेशावर ह्या पल्लव राजांचं किंवा पल्लव कुळातल्या सत्ताधीशांचं राज्य होतं. सुरुवातीच्या काळामध्ये हे सातवाहन राजांचे मांडलिक होते किंवा सामंत होते, त्यांच्या आधिपत्याखाली राज्य करत होते. पण नंतरच्या काळामध्ये आपल्या सामर्थ्याच्या बळावर हे इतके बलाढ्य झाले की त्यांनी आपलं स्वतंत्र राज्य निर्माण केलं. त्यांची त्या काळात राजधानी होती तामिळनाडूमधलं सध्याचं कांचीपुरम. कांचीपुरमच्या प्रदेशात यांची ही मूळची सामर्थ्यशाली राजधानी होती. तर ह्या कुळाने इसवी सनाचं 575 हे साल ते इसवी सन 898पर्यंत सुमारे 322 वर्ष तामिळनाडू आणि मागा सांगितल्याप्रमाणे आंध्र प्रदेशच्या विविध भूभागावर राज्य केलं. तर ह्या कुळाचा मुख्य संस्थापक सांगितला जातो तो राजा किंवा सम्राट सिंह विष्णू. ह्या कुळामध्ये आणखी बरेचसे मोठमोठे राजे होऊन गेले. त्यामध्ये महेंद्रवर्मन असेल प्रथम, नरसिंहवर्मन प्रथम, द्वितीय असतील, राजा परमेश्वरन असेल, दंतीवर्मन असेल, विष्णुगोप असेल, असं वेगवेगळे मोठमोठे सम्राट ह्या काळामध्ये होऊन गेले. आणि ह्या पल्लव राजांची आणखीन एक खासियत म्हणजे ह्या पल्लव राजांनी मंदिर स्थापत्यशैलीत एक मोठी क्रांती केली होती. एकाश्मा मंदिरं म्हणजे एकाच दगडात मंदिरं कोरण्याची स्थापत्यशैलीमध्ये ह्यांनी खूप प्रगती केलेली होती. मग त्यातलं आणखीन वैकुंठ पेरुमल मंदिर असेल, आणखी वेगवेगळे मंदिर असतील. आता प्रामुख्यानं हा वंश हा वैष्णव धर्म फॉलो करणार होता. वैष्णव संप्रदायाचं मानणारा हा राजवंश होता, पल्लव राजे होते. त्यामुळं मंदिर स्थापत्यशैलीमध्ये मंदिरांनी जी निर्माण केली ती वैष्णव धर्म, वैष्णव संप्रदायाचे जो किंवा भगवान विष्णूची मंदिरं प्रामुख्याने ह्यांनी निर्माण केलेली होती. आणि सत्ता संघर्षाच्या काळात जर ह्यांचं वैर बघायला गेलं तर कृष्णा आणि तुंगभद्रा या दोन प्रमुख नद्यांच्या त्रिभुज प्रदेशामध्ये जो सुपीक भाग होता ह्यावर कोणाचं वर्चस्व असावं ह्या दृष्टिकोनातनं ह्यांचं चालुक्य राजांच्या बरोबर संघर्ष निर्माण झालेला होता. ते चालुक्य कुठले होते तर ते वातापीचे किंवा सध्या आपण बदामीचे चालुक्य म्हणतो, ह्या चालुक्य राजांच्या बरोबर त्यांचं वैर होतं, संघर्ष होता. आणि ह्यामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये चालुक्यांनी बाजी मारली, चालुक्यांनी ह्या पल्लव राजांचा पराभव केलेला होता. पण नंतरच्या काळामध्ये एक दोन पिढ्यांच्या नंतर ह्या पल्लव राजांनी चालुक्यांचा पराभव केला, चालुक्यांची वातापी राजधानी जिंकून घेतली. आणि त्यामुळे त्यांनी वातापी कोंड म्हणजे वातापी जिंकून घेणारे असं बिरुद लावलेलं होतं, आपल्याला उपाधी लावलेली होती. आणि हा संघर्ष त्यानंतरच्या काळामध्ये हळूहळू संपत गेला आणि जवळपास 800 वर्षापर्यंत ह्यांनी राज्य केलेलं. एकूण कालखंड बघितला तर यांची सुरुवातीपासून जे नंतरच्या शेवटपर्यंत एकूण 800 वर्षांच्या कालखंडामध्ये यांचं अस्तित्व दक्षिण भारतामध्ये असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. आणि त्यांचेच हे आजचे मराठ्यांच्या 96 कुळामधले पालवे वंशीय, पालवे हा कुळ आहे, पालवे हे वंश आहेत. तर ही माहिती जर आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या कुळाचा इतिहास पुढच्या व्हिडिओमधून येणारच आहे, त्यासाठी पाहत राहा आपला आर्य भारत चॅनेल. त्यासाठी आधी सबस्क्राईब करा, ऑल बटनवर क्लिक करा, जेणेकरून नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा मिळतील. धन्यवाद. जय शिवराय.